नमस्कार, vidhya official या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज पालकभजी बनवते, कशी बनवते चला पाहूयात. तर सगळ्यात आधी इथं मी घेतलेला आहे पालक, तुम्ही बघू शकता पालक मी असं बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता घालते मीठ. तर मीठ आपल्याला कमी घालायचं आहे, जेणेकरून पालकाला ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे अजून आपल्याला जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर ते खारट होईल. त्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि ओवा आणि मीठ टाकून आपल्याला लगेच असं हाताने चोळून घ्यायचं आहे पालकाला, कारण पालकाला लगेच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला भजी बनवायची आहे. ते जे अंगचं पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकून आपल्याला इथं भजी नाही बनवायचे, ते आहे त्या ह्याच्यामध्येच आपल्याला भजी बनवायचे आहे. तर अशा प्रकारे आपण हे पानांना लावून घेऊयात, पालकाच्या पानांना. तुम्ही पालकाची पानं छोटी किंवा मोठी तुमच्या अनुसार तुम्ही ती कट कमी जास्त करू शकता. ठीक आहे. त्यानंतर मी इथं वाटण करून घेतलेलं आहे, लसूण आणि मिरची हे मी वाटण करून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये मी घालते आहे. त्यानंतर हे आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने आपले जे भजी आहेत ते कुरकुरीत होतात. त्यानंतर इथं आहे बेसन. बेसन मी थोडंसं वाटीमध्ये तसंच ठेवलं आहे, कारण जर परत लागलं तर मी ते ॲड करेन, पण आधी थोडासा अंदाज घेत आपल्याला ते बेसन पीठ टाकायचं आहे. आणि बेसन पीठ टाकल्यानंतर पण आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पाणी आपल्याला एक्स्ट्रा अजिबात यूज करायचं नाही आहे, त्या पाण्यामध्येच, म्हणजे जे काही पालकाला पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला हे भजी बनवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे भजीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. जास्त पण लूज किंवा ठेवायचं नाही, जास्त पण घट्ट करायचं नाही आहे, नॉर्मल असं कन्सिस्टन्सी ठेवायचं आहे. त्यानंतर इथं मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल आपल्याला खूप जास्त गरम नाही करायचं किंवा खूप कमी पण नाही करायचं, कारण खूप कमी जर तापलं तेल तर ते भजी तेल शोषून घेतात. तर अशा प्रकारे आपण भजीचं तेल व्यवस्थित तापलं आहे का नाही हे पाहण्यासाठी असं आधी भजीचंच थोडी नॉर्मल सोडायची त्याच्यामध्ये, आणि जर वरती आली तर समजून जायचं आपलं तेल हे तापलेलं आहे. पटकन वरती येते आपण जर सोडलं त्याच्यामध्ये भजी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी भजी सोडून घ्यायची आहेत आणि लगेच आपल्याला ह्याला टच नाही करायचं, म्हणजे लगेच नाही हलवायचं, नॉर्मल त्यांना आकार घेऊस तोपर्यंत आपल्याला ते हलवायचं नाही आहे. आता मी बाकीची भजी सोडून घेऊस तोपर्यंत आपले जे काही आधी मी सोडले होते त्या भज्यांना व्यवस्थित असा आकार येईल. आणि हे भजे सोडून झाल्यानंतर आपल्याला त्यांना खूप नॉर्मल हाताने आधी टच करायचं आहे, जे हलवायचं आहे.
आणि लगेच लगेच आपल्याला त्या भजीला कुठल्याच प्रकारचा टच करायचा नाही आहे, चमचा अजिबात हलवायचे नाही आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, नॉर्मल एकदम हलक्या हाताने मी फक्त ही भजी तुम्हाला दिसत असेल, फक्त नॉर्मल हाताने भजी हे करते, हलवते. हे बघा. तर हे जे भजी आहेत ना, ॲक्च्युली पावसाळा वगैरे असेल ना तर खूप छान लागतात खायला. कांदा भजी खाण्यापेक्षा पालक भजी खाल्लेली कधीही चांगली, कारण असे पालक हेल्थसाठी चांगला असतो. तर बघू शकता तुम्ही, आत्ताशी आपली सुरुवात झालेली आहे भजी. अजून व्यवस्थित शिजले, हे तळलेले नाही आहेत भजी. थोडंसं तुम्ही समजून घ्या. मी आता नवीन असल्यामुळं मला पटकन व्हॉइस ओव्हर करताना असं त्रास होतो. ज्यावेळेस मी करत असेल ना त्यावेळेस मला बोलायला काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण असं जर व्हॉइस ओव्हर करायचं असेल तर मला इश्यू येतो आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी इथं भजी सगळे एकदम नॉर्मल म्हणजे मीडियम गॅसवर, जास्त पण मोठा नाही जास्त पण कमी नाही, अशा पद्धतीने मी इथे भजे तळून घेतलेले आहेत सगळे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे भजे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप कुरकुरीत झालेत. पहिली गोष्ट, ही भजी ना खूप कुरकुरीत झालेली आहे. याच्यामध्ये तांदळाचं पीठ जेवढं आपण जास्त पण नाही, पण 1-2 चमचे तरी आपल्याला तांदळाचे पीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून भजी आपले कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे या भजीला. तर आता मी सगळे हे भजे काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला परत एकदा भजे सोडायचे आहेत. मी आधी ज्या पद्धतीने सोडले होते त्याच पद्धतीने. आणि गॅस आपल्याला खूप वाढवायचा पण नाही आहे, कारण काय होतं कधी कधी आपण लवकर भजी व्हावेत म्हणून गॅस मोठा करतो, पण भजे मग आतून कच्चे राहतात. त्यामुळं मग नॉर्मल म्हणजे मीडियम फ्लेमवरच आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. तर आता माझे भजे तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण हे भजे एकदा करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर माझं जर या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल किंवा काही एक्स्ट्रा गोष्टी असतील सांगायच्या तर तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.